नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर शेतकरी हा जगाचा पोशिंदा समजला जातो आणि असा हा शेतकरी जर त्यांनी काळ्या आईची सेवा केली तर ती काळी आई धन्यधान्य मोठ्या प्रमाणात देत असते, परंतु काळ्या आईची सेवा ही केलीच पाहिजे तरच आपल्याला फळ मिळणार आहे, अन्यथा फळ मिळणार नाही. अशी ही शेती असते आणि ते काळ्या आईची सेवा करणारे शेतकरी आहेत. खरं तर आपण ज्या प्लॉटवरती आपण सध्याला आहोत, non you seeds private limited यांच्या मार्गदर्शनाखाली खरबूज शेती केलेली आहे आणि खरबूज शेती कशी केलेली आहे आणि त्याला मार्केट काय आहे आणि किती पद्धतीनं खर्च वजा करता उत्पन्न किती झालेलं आहे आपण बघणार. खरं तर सांगवी बिटरगाव भाग जर बघितला तर प्रचंड प्रमाणात इथं ऊस असतो, परंतु या ठिकाणी शेतकरी जे आहे ते केळी व्यवसायाकडे वळाले, काही शेतकरी खरबुजाकडे वळाले, कारण जो ऊसाचं क्षेत्र आहे यामध्ये काय होतं हे सत्कार शेतकऱ्याला माहीत आहे, परंतु आधुनिक शेती आणि सेंद्रिय शेती या ठिकाणी केली जाते. आपल्यासोबत येथील जे शेतकरी आहेत ज्यांनी हे नंदनवन या ठिकाणी माध्यमातून फुलवलं आहे, अशाची आपण बातमी.
खरबूज उचकाटा की जरा आपल्याला घ्या की. त्याच्या आईचं जाऊन करते.
दादा, काय सांगाल, कशा पद्धतीनं आपण जो आहे ते किती एकर शेती केलेली आहे, काय फुलवलं आहे?
हो उबाळे साहेब.
50 एकर शेती केलेली आहे.
50 एकर केलं. 50 एकरामध्ये काय उत्पादन केलेलं?
आता सध्या 42 एकर खरबूज लागवड आहे, 8 एकर तांबट आहे.
तुम्ही शेती तुमची आहे का दुसऱ्याची केली?
बटेन करतो साहेब.
बटाईनं केलेलं. साधारण आता कलिंगड केलं, कुठलं वाण आपण वापरलं?
लॉयल खरबूज कुंदनच आहे.
कुंदनचं आहे.
हां,
यासाठी आपल्याला मार्गदर्शन कोणी केलं?
एक मेजरच्या दुकानात औषध आणतोय, एक विठ्ठलमधून औषध आणतोय.
बर बर.
हो, जर अडचण आली तर मेजरला किंवा सावळे सरला फोन करतोय आपण.
आणि साधारणतः फोन करताय. तर साधारणतः तुमचा खर्च वजा जाता उत्पन्नन किती आहे?
आमच्या भागात एकरी 80,000 रुपये खर्च येते.
बर
इथं 60 ते 40,000 45,000 रुपये लेवल आली. इथं 50,000 रुपयांनी तात्या पाटलाच्या रानात आलेले आहे.
बर. आता साधारण उत्पन्न किती झालं?
तिकडल्या प्लॉटचा 11 लाख रुपये झाले. ह्या प्लॉट आता सध्या 10 लाख रुपयाचा होईल.
10 लाख रुपयाचं होईल.
मार्केट 15 रुपये असल्यामुळे थोडं बाजारभाव कमी झाला आहे.
बर
एक दोन दिवसात हलतील बाजार, मार्केट बंद राहिले ना रविवार पत्र
बर. त्याच्यामुळं मार्केट थोडं हे झालं, लो झालं आहे.
लूज आहे.
तर ह्याच्या आधी आपण काय व्यवसाय करत होतो?
सेंटरिंग व्यवसाय करतो, लेबर मला भेटेना.
हां
माझ्याकडे जवळजवळ 14-15 कामं चालत होती.
हां.
तशी एक बिहारी एका दिवशीच गायब झाल्यामुळे ते सगळं बंद केलं आणि शेतीकडे वळालो.
शेतीकडे वळाले. आज शेती जर खरं तर नाळ जुळलेलीच आहे आणि जगाचा पोशिंदा शेतकरी असणारा एक सेंट्रिक व्यवसायातून आपण शेतीच्या व्यवसायामध्ये कसं काय वळाला आणि का आवड निर्माण झाली?
आपल्याला 1 एकर खर्ची शेती वाटून आलेली आहे. आज 18 एकर खरबुजामुळे शेती घेतलेली आहे. आज 12 गुंठ कुरवाडी जागा घेतलेली आहे.
बरं,
ही खरबुजामुळेच झालेली आहे.
खरबुजामुळे झालेलं.
हां, मेजरला विचारा.
बरं. आणि साधारणतः आपण जर बघितलं तर लोक व्यवसायाकडे वळतात, पण तुम्ही शेतीकडे वळाला.
हां, आपण शेती सोडणार नाही हे परफेक्ट.
परफेक्ट आहे. मग
आज 20 एकर तांबडा लागलेला आहे.
जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी मात्र त्याच्या मालाला भाव ठरवायला परवानगी नाही, याबद्दल का आपल्याला काय वाटतं? शासन आपल्या स्वतःच्या शेतीतल्या मालाला शासन जे आहे किंवा सरकार आहे हे माल ठरवतं.
आम्हाला सरकारने जर 15 रुपये हमी भाव जर दिला तरी शेतकरीसारखा श्रीमंत माणूस कोणच नाही जगात.
असे दिवस येतील का असं तुम्हाला वाटतंय का? शेतकरी दिवस
100% तरी पण शेतकऱ्याची एकी होत नाही साहेब.
एकी होत नाही,
एकी जर झाली तर व्यापारी काहीच करू शकत नाही, काय करू शकत नाही.
काय करू शकत नाही. बरं बरं. साधारणतः मग समाधान आहे यामध्ये सगळ्या गोष्टीमध्ये.
हो, समाधान.
आज कार्यक्रम कुठला घेण्यात आलेला?
हे कुंदन खरबुजाच्या प्लॉटवर साहेबांनी तिशी प्लॉट बघितलं, इथं बिटरगाव सातवली कंदर त्यांना पसंत पडला नाही. ते म्हणलं कार्यक्रम घ्यायचा उभे तुझ्या प्लॉटवर, म्हणलं घ्या.
असा विषय झाला.
बरं. सगळ्यात सगळ्यात सुंदर म्हणजे तुमच्या प्लॉटची निवड करण्यात आली.
हां.
शेतीकडे सेंद्रिय शेती आहे याकडे बघण्याचा कल आणि सेंद्रिय शेती जी आहे ती कमी होत चाललेली आहे.
हां, नाही, सुरुवातीला ज्यावेळेस पहिल्यांच्या घरी प्लॉट केला होता तेव्हा पूर्ण आम्ही ऑर्गॅनिक केला होता आणि त्यांनी घरचं खत किंवा माझ्याकडं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी त्यांचं पूर्ण वैदिकवर प्रोडक्ट आहेत आणि माती जर बलवान केली तर पीक पहिलवान होणार आहे आणि पीक पहिलवान झाल्यानंतर शेतकरी धनवान होणार आहे आणि शेतकरी धनवान झाला त्याच्यानंतर ग्राहक आरोग्यवान होणार आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळं शेतीला SCT वैदिकची जोड द्या, ऑर्गॅनिकचा वापर करा, वैदिकचं प्रोडक्ट वापरा, माती सुपीक करा, मातीतील जीवाणू जे जैवविविधता आहे ती वाचवा. ती वाचली तरच आपण वाचणार आहे, पुढची पिढी आपली वाचणार आहे आणि माती वाचणार आहे. तर माती बलवान, पीक पहिलवान.
तर सध्या जर बघितलं तर आपण बिटरगाव असेल, कंदर असेल किंवा सांगवी असेल या भागामध्ये भरपूर प्रमाणात केळी आहे आणि जरा थोडंसं कल या ऊसाकडे जर शेतकऱ्यांचा कमी झालेला आहे, काय कारण आहे?
नाही, ऊस काय झालं आता अति रासायनिक खताचा वापर आणि अति पाणी, आपली ड्रिप इरिगेशनचं सिस्टम कमी आहे, पाणी द्यायचं आणि भरपूर पाण्याचा असल्यामुळं पाणी भरपूर प्रमाणात सोडलं जाते, त्याच्यामुळं जमिनी नापीक व्हायला लागल्या. ऊसाचा टनेज 45-50च्या आतच यायला लागला, त्याच्यामुळं परत रिपीट काहीतरी करून अजून माती पहिल्यासारखी ताकदवान बनवण्यासाठी आपल्याला SCT वैदिकचाच वापर करावा लागणार आहे आणि ते शेतकऱ्यांनी करावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि हा प्लॉट तुमच्या समोर आहे, आज पीक पाणी झालेले आहे, सर्व शेतकरी पण येऊन गेलेले आहेत आणि आपले तात्यासाहेब पाटील आणि इथले दादासाहेब पाटील यांच्या नियोजनासाठी यांनी सांगितलं तुम्हाला जी मटेरियल वापरायची ती वापरा, पण आपला प्लॉट एक नंबर आला पाहिजे.
हं.
काका उबाळे आता मग कार्यक्रमामध्ये सांगितले, रात्रीतनं फक्त 3 तास झोपणारा माणूस, गाव आहे त्यांचं चिंचगाव, चिंचगाव कुरवाड्याच्या पलीकडे इथं आहे करमाळा तालुक्यात, म्हणजे येणं जाणं किंवा राहणं यांनी यांचा इथपर्यंत सोय केली की ह्यांनी सांगितलं, तात्यासाहेब पाटलांनी सांगितलं की तुम्ही जायची सुद्धा गरज नाही, तुम्ही इथं राहा, तुमची सगळी व्यवस्था करतो आणि त्यांनी आज ते करून दाखवलेलं आहे.
हं. तर शेतकरी खरंच जिद्देवान असेल तर अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. याचंच मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपली शेती जी आहे ती किस्तत आहेत आणि कशा पद्धतीनं हा जो खरबुजाची शेती आहे ते पूर्णपणे लागवड करून उत्पन्न चांगलं घेतलेलं आहे.
हे थोडक्या दिवसात शेतकऱ्याला श्रीमंत करणारं पीक आहे तसं तर.
हं.
आणि ह्याला थोडं कष्ट लागतंय, नाही असं नाही, औषधं वगैरे फवारावं लागते ह्याला, थोडं लक्ष द्यावं लागतं जातीनं. जसं ICUमधल्या पेशंटला लक्ष द्यावं लागतं तसं खरबुजाला जातीनं लक्ष द्यावं लागतं, त्यावेळेस ते पीक चांगलं येतं आणि थोडक्या दिवसात पीक शेतकऱ्याला उत्पन्न देणारं पीक आहे.
सेंद्रिय शेती जी आहे त्या शेतीकडे आपण सुद्धा वळालं पाहिजे. आणि कार्यक्रम घडवून आला non you seeds private limited India. Pawar sir आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, की शेतीकडे सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा थोडा कल कमी आहे आणि जे कुंदन आपण ज्या या रानामध्ये केलेलं आहे किंवा खरबुजाचं पीक घेतलेलं आहे, खरं तर या भागामध्ये जास्त करून केळी, ऊस असेल हे करून शेतकरी याकडे खरबुजाकडे का वळत आहेत?
सध्या कसं आहे की शेतकऱ्यांनी जे लाँग टर्मचं छोटंसं पीक आहे, जे आज मार्केटला कंपनीनं चांगल्या पद्धतीचं कुंदन हा वाण दिलेला आहे आणि हा बी लागवडीपासून एक 65 ते 70 दिवसात हार्वेस्टिंगला येतो आणि तो कमी दिवसा कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्याला पैसे देऊन जाणारा हा वाण आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी कुंदन मार्केटला जे विकलं जातं त्याच्या पद्धतीनंच त्याची लागवड करावी असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.
ठीक आहे. आपल्यासोबत दादासाहेब पाटील आहेत, ते कृषी भूषण पुरस्काराने सन्मानित आहेत, ते आपल्यासोबत आहेत. दादासाहेब, काय सांगाल की सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा थोडा कल कमी आहे आणि केमिकलयुक्त शेती जास्त केली जाते?
ॲक्च्युली विषय काय आहे की आजकाल शेतकऱ्याला इन्स्टंट पैसे पाहिजेत आणि जास्त पैसे पाहिजेत. मग मी म्हणतो पैसे तर तुम्ही जरूर कमवा, पण पैशाबरोबर एक आत्मिक समाधान पण कमवा आणि ते आत्मिक समाधान तुम्हाला फक्त सेंद्रिय शेतीत देऊ शकते. कारण ज्या टायमाला तुम्ही सेंद्रिय शेती करत असताय त्यावेळेस तिथून जो मिळालेला माल असतोय, जो पिकलेलं फळ असते, ते तुम्ही ज्यावेळेस बाजारात विकता त्यावेळेस तुम्हाला माहिती असतं की हे माझं फळ हेल्दी आहे, जो पण कोण खाईल त्यासाठी, त्याच्या शरीरासाठी, त्याच्या आरोग्यासाठी ते फळ चांगलं असणार आहे, आरोग्यदायी असणार आहे. ही जे एक आत्मिक समाधान मिळतं हे फक्त सेंद्रिय शेतीमध्ये मिळू शकतं. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. मी ह्या तुमच्या निमित्ताने या ठिकाणी नमूद करतो.
सेंद्रिय शेती तर आहेच आहे. सेंद्रियच्या शेतीच्या बरोबरीने आजचा सगळ्यात मोठं जर चॅलेंज काय असेल शेतीच्या मध्ये तर कुठलंही लावलेलं उत्पादन चांगल्या पद्धतीने आणणं आणि त्याचा खर्च कमी करणं. कारण उत्पादन आणणं ही तर खरंच चॅलेंजची गोष्ट झालेली आहे, पण मिळालेल्या उत्पादनाला भाव पण मिळणं, भाव मिळणं हे शेतकऱ्याच्या हातात नाही आहे, पण उत्पादन काढणं आणि क्वालिटी काढणं हे शेतकऱ्याच्या नक्कीच हातात आहे. आणि हे कशाच्या जीवावर होऊ शकतं तर सगळ्यात पहिलं आहे त्याच्यासाठीची चांगल्या बियाण्याची निवड, चांगल्या व्हरायटीची निवड आणि त्याच्याबरोबरीने सगळ्यात महत्त्वाचं जसं आत्ता पाटील साहेबांनी सांगितलं की तुम्ही शाश्वत शेती जी आहे आपली आत्ता की ऑर्गॅनिक बेस शेती, ह्याच्यासाठीचा काही उपक्रम आहे की ते एका वर्षात शक्य नाही आहे, पण त्याला जर दोन्हीचा समतोल साधून जर तुम्ही गेलात तर त्यातून ते नक्की आउटपुट मिळेल. आणि त्याचं मूर्तिमंत उदाहरण आत्ताचे जे आपले ज्यांच्या प्लॉटवर आपण आज हा कार्यक्रम घेतोय त्यांनी जर स्वतः सांगितलं की बाबा आज त्यांच्या शेतामध्ये इतक्या सुंदर पद्धतीचं कुंदन त्यांनी वाण आणलाय, पण हा कशाच्या जीवावर आणलाय तर पूर्णतः चांगल्या बॅक्टेरिया, चांगल्या बुरशीज, जीवाणूजन्य खतं ह्याचा वापर जास्तीत जास्त करून सेंद्रिय कर्ब मेंटेन करून त्यांनी जे काही उत्पादन आणलंय आणि ह्या उत्पादनासाठी त्यांना खर्च जर बघितला तर त्यांचा आजचा 50,000 रुपये रोपं लावल्यापासूनचा खर्च आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे, कारण आज खरबुजाची निविदा वापरलेल्या आणि त्या निविदांचा जर खर्च पाहिला तर हा खर्च साधारणतः 1 लाखाच्या पुढे जातो. पण इथे जर तुम्ही 50,000 वाचवलेत ही खूप प्लस मोठी गोष्ट आहे. ह्याला रेट तर जास्त मिळणारच आहे, ह्याची गोडी जास्त मिळणार आहे कारण हा ऑर्गॅनिकमध्ये केला आहे. तिसरी गोष्ट ह्याची किपिंग क्वालिटी जास्त मिळणार आहे. जो व्यापाऱ्याकडे जाईल त्या व्यापाऱ्याला ह्याचं जर मूल्यमापन आपण जर शिकवलं तर तो पण त्याला अजून मिळणाऱ्या 2 रुपये एक्स्ट्रा मिळतात कुंदनला इतर वाणाच्या तुलनेत, पण त्याच्यापेक्षाही अजून 2 रुपये एक्स्ट्रा नक्की देईल. ह्याच्यासाठी नो न्यू सीड्स पण त्यांना नक्कीच प्रयत्नपूर्वक मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल.
तर शेतकऱ्यांचा कल ऊसाकडे जास्त आहे, परंतु ह्या शेतकऱ्यांनी खरबूज उत्पादन घेऊन भरघोस उत्पादन त्यांना मिळणार आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट विक्रम सावळे, ॲग्रोपार्क नर्सरी बार्शी. आपला सोलापूर जिल्हा हा स्वच्छ सूर्यप्रकाशाचा जिल्हा म्हणून त्याची एक ओळख आहे. प्रामुख्यानं ऊस उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होतं, पण एकूणच तुम्ही बघितलं तर आता ऊसाची शेती पर्यायानं त्याचा भाव हा साखर कारखानदाराच्या हातामध्ये आहे. आणि मग 12-14 महिन्याचं हे पीक पर्यायानं पाणी, वारेमाप पाण्याचा तो त्याला आपण म्हणतो की अतिरेकी वापर आणि एकूण त्याच्या मध्ये अतिरेकी खतांचा वापर, यामुळे एकूणच जमिनीची सुपीकता मोठ्या प्रमाणामध्ये कमी होत चाललेली आहे. सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो प्रॉब्लेम आहे कदाचित सोलापूर जिल्ह्यामध्ये तो येऊ शकतो, पण पर्यायानं आता सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्यापासून फळांची जे विशेषतः कलिंगड असेल, खरबूज असेल, द्राक्ष असेल, इव्हन आता स्ट्रॉबेरीसुद्धा दादासाहेबांनी या ठिकाणी केलेली आहे. तर अशी पिकं मोठ्या प्रमाणामध्ये, ज्याला कॅश क्रॉप म्हणतो, थोड्या अवधीमध्ये पण जास्तीत जास्त उत्पादन देणारी, त्याच्यामध्ये खतही फार नाही, पाणीही फार नाही आहे. आपली भौगोलिक परिस्थिती पाहता आपण पर्यायाने शेतकऱ्यांनी हा पर्याय निवडला पाहिजे आणि जे काही उत्पन्न तुम्हाला ऊसाच्या माध्यमातून मिळतं त्याच्या काही कमी श्रमामध्ये, कमी दामामध्ये आणि कमी वेळेमध्ये तुम्हाला काही पटीनं उत्पादन देणारी ही जी पिकं आहेत. आज कृषीभूषण दादासाहेब पाटील यांना भेटण्याचा माझा योग आला आणि सेंद्रिय शेतीची चळवळ यांनी या भागामध्ये चालू केले, हे अत्यंत दीपस्तंभाप्रमाणे त्याच्यामध्ये काम आहे. जे खाणार तेच खाऊ घालणार हा जो काही त्यांचा निर्णय आहे, तो संकल्प आहे, तुम्हाला भावला. आज पर्यायानं रणशूर साहेब की ज्यांनी नोनिवच्या माध्यमातून त्यांनी R&Dलाही काम केलं आणि नवनवीन प्रॉडक्ट नोनिवच्या माध्यमातून त्यांनी आणले. खरबुजामध्ये आपण बघतोय की कुंदन हा लीड आहे, त्याच्याबरोबर बॉबी हा लिडिंग आहे. या पंचकृषीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ही खरबुजाची पिकं होत आहेत, पण त्याचबरोबर त्यांचा जुना मृदुलसुद्धा त्यांनी विकसित करून नव्याने आणला. त्याच्याबरोबर सनराईज एक नवीन व्हरायटी त्याच्यामध्ये कुंदनला सुद्धा मागं टाकणारी व्हरायटी त्या पुढे लॉन्च करतायत. आणि प्रामुख्याने या भागातला शेतकरी अधिक सधनतेने जाण्यासाठी पर्यायाने उसाला पर्याय म्हणून आज खरबूज शेतीकडे पाहिलं जात आहे.
सर, एकंदरीतच कलिंगडाची लागवड केलेली आहे आणि या भागामध्ये ऊसा क्षेत्र जास्त आहे, पण शेतकरी कलिंगडाकडे खरबूजाकडे वळत आहे.
खरं पाहता जर वेलवर्गीय पिकाची शेती तोट्यातून फायद्यात आणायची असेल तर जे आपण पिकं करतोय त्या पिकाचं योग्य व्यवस्थापन होणं खूप गरजेचं आहे. आणि जे शेतकरी योग्य व्यवस्थापन करतील तेच शेतकरी भविष्यामध्ये वेलवर्गीय पिकातून मोठ्यात मोठे आर्थिक बदल करतील किंवा क्रांती करतील असा मला ठाम विश्वास आहे.
तर खरं तर सर्व शेतकऱ्यांनी सुद्धा आपण ज्या कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं घेतलं जाईल आणि जनतेच्या पण आरोग्याशी नाही खेळलं पाहिजे, कारण आपण जर आरोग्यासाठी तर काळे आपल्याला कधीही माफ करणार नाही. त्यामुळे सुद्धा सेंद्रिय शेतीकडे आपण वळून भरघोस पीक घ्यावं आणि केमिकलयुक्त शेती करावी हाच संदेश या ठिकाणी दिला जातो. मी कॅमेरामन सोमा भगतसह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.